श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे विसर्जन घरच्या घरी पण शास्त्रोक्त पद्धतीने कसे करावे हे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून घरच्या घरी शास्त्रोक्त पद्धतीने सर्वांना गणपती बाप्पाचे विसर्जन करता येईल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि हाईपही करावे व कमेंटमध्ये ganpati bappa morya असे नक्की लिहावे. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. प्रत्येकाच्या घरात किंवा मंडळांमध्ये गणपती हा 1.5, 5, 7 किंवा 10 दिवसांसाठी बसवला जातो. काही ठिकाणी ही परंपरा तर काही ठिकाणी सोय म्हणून आपण गणपतीचे विसर्जन हे वेगवेगळ्या दिवशी करण्यात येते. गणपती चतुर्थीस परंपरेनुसार आपण आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करतो. आपण जर वेगळे झालेले आहात, जर आपली चूल वेगळी असेल तर प्रत्येकाने आपले स्वतंत्र गणपतीचे पूजन करावे. शास्त्रामध्ये असे पाहण्यात येते की प्रत्येक गणपती मूर्तीमध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण प्राणप्रतिष्ठा करतो, पण गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये देवत्व हे फक्त एक दिवस जागृत राहते. याचाच अर्थ असा होतो की गणेश मूर्ती घरात आपण कितीही दिवस ठेवली तरी गणेश मूर्तीतील देवत्व दुसऱ्याच दिवशी नष्ट होते. त्यामुळे आपण गणपती बाप्पाला दुसऱ्या दिवशी नंतर कुठल्याही दिवशी विसर्जन करू शकतो. पण असेही बघण्यात आलेले आहे की गणपती बाप्पा घरात असल्यामुळे किंवा मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान असल्यामुळे सर्वत्र गणपतीच्या आरत्या, मंत्रपुष्पांजली, मंत्रपठण, श्री गणपती अथर्व शीर्ष पठण, गणपती स्तोत्राचे पठण, सत्यनारायणाची पूजा, भजने व इतरही धार्मिक कार्यक्रम तसेच सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. त्यामुळे बहुतेक ठिकाणी गणपती विसर्जन हे 10व्या दिवशी करण्यात येते किंवा अनंत चतुर्दशीला करण्यात येते. आता आपण गणपती बाप्पाचा एखादा अवयव तुटल्यास त्या घरात सर्व कुटुंबीय घाबरून जातात. पण घाबरण्याचे कारण नाही, कारण जर गणपती प्रतिष्ठेच्या आधी किंवा विसर्जन केल्यावर गणपतीची मूर्ती जर भंग पावली असेल तर विचार करण्याचे काही कारण नाही. प्राणप्रतिष्ठेपूर्वी किंवा प्राणप्रतिष्ठा करून झाल्यावर गणपती चतुर्दशीच्याच दिवशी ही घटना जर घडली असेल तर आपण नवीन मूर्ती आणू शकतो. दुसऱ्या, तिसऱ्या किंवा इतर दिवशी जर गणपतीवर विसर्जनाच्या अक्षता पडण्यापूर्वी जर ही घटना घडली असेल तर आपल्या जवळील पुरोहितांच्या सल्ल्याने अद्भुत दर्शन शांती करून घ्यावी. पण अशा वेळेसही घाबरण्याचे काही कारण नाही.
आणि जर गणपती विसर्जनाच्या अक्षता पडल्यावर गणपतीची मूर्ती भंग पावली असेल तर यातही विचार करण्याचे कारण नाही, कारण तसेही आपण विसर्जनाच्या अक्षता गणपतीवर अर्पण केलेल्या असतात. अशा वेळेस गणपती बाप्पाला नमस्कार करून त्या मूर्तीचे नेहमीप्रमाणे विसर्जन करावे. चला आता आपण प्रत्यक्ष गणपती बाप्पाच्या विसर्जनाचीच म्हणजेच गणपती बाप्पाची उत्तर पूजा करूया. ज्या कुठल्या दिवशी आपल्या घरातील गणपती बाप्पाचे किंवा मंडळातील गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे असेल त्या दिवशी सुचिरभूत म्हणजे स्वच्छ आंघोळ करून सर्वप्रथम कपाळाला गंध किंवा अष्टगंध लावून घ्यावे व आपल्या आसनावर स्थानापन्न होणे. महिला असतील तर त्यांनी आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यावे. सर्वप्रथम आपण आचमन करून घेणार आहोत. त्यासाठी पळीभर पाणी तळहातावर घ्यावे व म्हणावे ओम केशवाय नमः असे म्हणून तळहातावरील पाणी पिऊन घ्यावे. पुन्हा तळहातावर पळीभर पाणी घ्यावे व ओम नारायणाय नमः असे म्हणून ते तळहातावरील पाणी पिऊन घ्यावे. पुन्हा एक पळीभर पाणी तळहातावर घेऊन ओम माधवाय नमः असे म्हणून ते पाणी पिऊन घ्यावे. पुढील दोन नावे घेताना आता आपल्याला पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहे. त्यासाठी पळीभर पाणी हातात घ्यावे व ओम गोविंदाय नमः असे म्हणून पळीभर पाणी ताम्हणात सोडून द्यावे. पुन्हा पळीभर पाणी तळहातावर घ्यावे व म्हणावे ओम विष्णवे नमः असे म्हणून तळहातातील पाणी ताम्हणात सोडून द्यावे. आता आपण हात जोडून बसावे व देवतांचे स्मरण करावे व बोलावे. श्री महागणपतये नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताये नमः, श्री मातृपितृभ्यो नमः, श्री स्थानदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः, एतकर्म प्रधान देवता श्री मन्महागणपतये नमः. पुढे आता आपण संकल्प करणार आहोत. त्यासाठी पळीभर पाणी तळहातावर घ्यावे व त्यामध्ये अक्षता घ्याव्या. तिथिर विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. मम आत्मनः परमेश्वर आज्ञारूप पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ हे बोलून स्वतःचे गोत्र म्हणावे. गोत्र माहीत नसल्यास काश्यप्य गोत्रे असे म्हणावे. गोत्रोत्पन्न यानंतर स्वतःचे नाव घ्यावे. नामक यजमानः अहम अस्माकं सकल कुटुंबानां सपरिवाराणां समस्त शुभफल प्राप्त्यर्थ प्रतिवार्षिक विहितम पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथा मिलित उपचारद्रव्यः पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये. असा संकल्प बोलून तळहातातील पाणी व अक्षता ताम्हणात सोडून द्यावे. पुढे आपण गणपती बाप्पाचे पूजन करणार आहोत. सर्वप्रथम गणपती बाप्पाला आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे व म्हणायचे आहे, श्री महागणपतये नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. आता आपण गणपती बाप्पाला फुले आणि दुर्वा अर्पण करणार आहोत. त्यासाठी फूल व दुर्वा हातात घेणे व म्हणावे, श्री महागणपतये नमः पुष्पाणि दुर्वा युग्मं समर्पयामी. पुढे आपण गणपती बाप्पाला धूप किंवा अगरबत्ती ओवाळणार आहोत. हे करताना म्हणावे, श्री महागणपतये नमः धूपम आघ्रपयामी. आता आपण गणपती बाप्पाला निरांजन किंवा दिव्याने ओवाळून घेणार आहोत. दीप ओवाळताना म्हणावे, श्री महागणपतये नमः दीपम दर्शयामी. आता आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. नैवेद्यामध्ये गणपती बाप्पाला आवडणारे मोदक किंवा गोड पदार्थ किंवा अन्नाचा नैवेद्य म्हणजेच आपल्या घरी जी काही भाजीपोळी केलेली असेल त्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा. हे दाखवताना गायत्री मंत्राचे 3 वेळा आपण उच्चार करणार आहोत. तुळशीपत्र घेऊन ताटाभोवती पाणी फिरून घ्यावे व गायत्री मंत्र म्हणावे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. असे म्हणून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गणपती बाप्पाला घास भरवल्यासारखे करावे. सर्वात शेवटी सर्वांनी गणपती बाप्पाची aarti म्हणावी. गणपतीची aarti. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुनझुन तीनु पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिबर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणांते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडिले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी ओ दैत्यासुरमथिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल्लाशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी ओ दैत्यासुरमथिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. श्री शंकराची aarti. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, aarti ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, aarti ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलाहल जे उठले.
ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ तिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. विठ्ठलाची आरती. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नाने जे करीती. दर्शन हेडा मात्रे तया हो मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. दत्तांची aarti. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात, पराही परतली तेथे कैचा हा हेत, जन्म मरणाचा पुरला से अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, भावे साष्टांगेसी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. कर्पूर aarti. कर्पूर गौरा करुणावतारा, संसार सारा भुजगेंद्रहारा, सदा रहासी हृदयारविंदी, भवा भवानी सह तुझ वंदी, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिनी आनंदे पूजिनी, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंत्रपुष्पांजली. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे स मे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रमणे ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः. सार्वायुषे अन्ताधापराधात पृथिव्यै समुद्रपर्यताया एकराळिते तदप्येषः श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आविरक्षितस्य
कामप्रेर विश्वे देवाः
सभासद इति एकदंताय धीमहि तन्नो दंतिः प्रचोदयात्. सर्वांनी गणपती बाप्पावर मंत्रपुष्पांजली वाहावी व गणपती बाप्पाला मनोभावे नमस्कार करावा व गणपती बाप्पाची पूजा अर्चा करताना कुठल्याही आपल्याकडनं कळत किंवा न कळत चुका झाल्या असतील तर त्यासाठी आपण गणपती बाप्पासमोर क्षमा मागणार आहोत. क्षमा अर्चना करण्यासाठी गणपतीला पुढील प्रार्थना सर्वांनी बोलावी. आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत्पूजितं मया देवा परिपूर्ण तदस्तु मे. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च. आगता सुखसंपत्ती पुण्योऽहं तव दर्शनात्. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वर. अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया. दासोऽयामिति मा मत्वा क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर. हे झाल्यावर सर्व कुटुंबियांनी आपल्या हातात अक्षता घ्याव्यात व पुढील मंत्र म्हणून गणपती बाप्पावर अक्षता अर्पण करायच्या आहेत. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम् इष्टकामप्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. व हातातील अक्षता गणपती बाप्पावर अर्पण कराव्यात. त्यानंतर उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावे व म्हणावे, अनेन उत्तर पूजनेन श्री महागणपती प्रियताम नमम असे म्हणून पाणी तामणात सोडून द्यावे. सर्व कुटुंबियांनी मनोभावे गणपती बाप्पाला आशीर्वाद मागावे व मूर्ती थोडीशी सरकून घ्यावी व मूर्तीचे विसर्जन करून घ्यावे. ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करून गणपती बाप्पाला निरोप द्यावा व पुढच्या वर्षी लवकर येण्यासाठी विनंती करावी.
आजचा जर गणपती विसर्जनाचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, जेणेकरून घरच्या घरी पण शास्त्रोक्त पद्धतीने इतरांनाही घरच्या घरी विसर्जन करता येईल व समाधानाने आपल्या गणपती बाप्पाला त्यांनाही निरोप देता येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि हाईपही करावे व कमेंटमध्ये ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या असे नक्की कमेंट करावे. आपल्या चॅनलवर इतरही स्तोत्र, मंत्र, पूजाविधी ह्या सर्वांचे व्हिडिओज उपलब्ध आहेत. गणपती बाप्पांचा अभिषेक कसा करावा व इतरही गणपती बाप्पांच्या सेवेंचे व्हिडिओज येत आहेत. कृपया त्यावर क्लिक करून गणपती चरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.